नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी उठवली असं सरकारचं म्हणणं आहे, पण कांदा निर्यात बंदी उठवली त्या दिवसापासून उठवल्यानंतर या ठिकाणी किती कांदा निर्यात करण्यात आला आहे, सर्वाधिक कोणत्या देशाला कांदा निर्यात करण्यात आला आहे, त्याला काय बाजारभाव त्या ठिकाणी भेटला, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. करू शकता. बंदी उठल्यानंतर सर्वाधिक कांदा गेला या देशामध्ये. बघू शकता, मे 2024च्या सुरुवातीला कांद्याच्या निर्यातीवर बंदी उठल्यानंतर 45,000 टनाहून अधिक कांदा भारतात निर्यात करण्यात आला आहे. एका वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्याने बुधवारी ही माहिती दिली. जगातील सर्वात मोठ्या भाजीपाला निर्यातदाराने गेल्या डिसेंबरमध्ये कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती आणि नंतर मंदावलेल्या उत्पादनामुळे भाव वाढल्यानंतर मार्चमध्ये तो वाढला होता. वृत्तानुसार ग्राहक व्यवहार मंत्रालयाच्या सचिव निधी खरे यांनी सांगितले की बंदी उठवल्यापासून 45,000 टनाहून अधिक कांद्याची निर्यात झाली आहे. 4 मे रोजी बंदी उठवण्यात आली आहे. वृत्तानुसार बहुतांश कांद्याची निर्यात पश्चिम आशिया आणि बांगलादेशात करण्यात आली आहे. निवडणुकीच्या काळात कांद्याचे भाव कमी राहावेत यासाठी सरकारने 4 मे रोजी बंदी उठवली होती. तथापि प्रतिटन $550ची किमान निर्यात किंमत MEP लादण्यात आली. खरे यांनी म्हटले की यंदा चांगल्या पावसाच्या अंदाजामुळे जूनपासून कांद्याचे खरीप म्हणजे उन्हाळी कांद्याची चांगली पेरणी होईल असे ते म्हणाले आहे. चालू वर्षासाठी 5 लाख टन लक्षित बफर स्टॉक राखण्याची सार्वत्रिक क्षेत्रात एजन्सीनी नुकत्याच झालेल्या रब्बी हिवाळी पिकातून कांद्याची खरेदी सुरू केली आहे. आणि कांदा उत्पादनाबाबत अंदाज एकंदरीत कृषी मंत्रालयाच्या प्राथमिक अंदाजानुसार महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश यासह प्रमुख उत्पादक प्रदेशामध्ये उत्पादन कमी झाल्याने देशातील कांद्याचे उत्पादन वर्ष 2023-24मध्ये 16% घटून 25.4 दशलक्ष टन होईल अशी भारतातील कांद्याची सर्वाधिक उत्पादन महाराष्ट्रामध्ये होते आहे. काही महिन्यापूर्वी कांद्याचे भाव गगनाला भिडू लागले होते, तेव्हा हवामानाशी संबंधित कारणामुळे खरीप कांद्याच्या पेरणीला उशीर झाला, त्यामुळे लागवडीखालील क्षेत्र कमी होऊन पीक उशिरा आले असे सांगण्यात आले आहे. आता तुम्हाला या संदर्भात वैयक्तिक काय मत प्रतिक्रिया आहे? आता या ठिकाणी जाणकार व जे काही निधी खरे आहे, जे काही या ठिकाणी बघितलं, ग्राहक व्यवहार मंत्रालयाचे सचिव निधी खरे यांनी सांगितलं आतापर्यंत 45,000 टन कांदा निर्यात झाला आहे. कुठे झाला, काय झाला, सविस्तर बातमी तुम्ही बघितली. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून. जय महाराष्ट्र. धन्यवाद.